श्री स्वामी समर्थ. फळझाडे आणि फळझाडांमध्ये किती अंतर असावं लागवडीचं आणि हेक्टरी किती झाडं एका हेक्टरमध्ये बसतील याचा आपण अभ्यासातला चार्ट बघत आहोत. पहिला आंबा हे फळझाड, त्याचं किती अंतर असावं लागवडीचं, तर ते असावं दहा बाय दहा मीटर आणि हेक्टरी झाडांची संख्या असावी ती म्हणजे शंभर. दुसरं फळझाड आहे नारळ, त्याची अंतर असावं लागवडीचं आठ बाय आठ मीटर आणि एका हेक्टरमध्ये एकशे छप्पन्न झाडं बसावीत. तिसरं काजू हे फळझाड, त्याचं अंतर असावं सात बाय सात मीटर आणि एका हेक्टरमध्ये दोनशे चार झाडं बसावीत अन साधारणतः. आणि चौथं चिक्कू हे फळझाड आणि त्याचं अंतर असावं लागवडीचं दहा बाय दहा मीटर, त्याच्या एक हेक्टर लागवडीमध्ये बसावीत शंभर झाडे. आणि पाचवं पेरू, त्याचं लागवडीचं अंतर असावं सहा बाय सहा मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावीत दोनशे अठ्ठ्याहत्तर झाडे. सहावं संत्री, त्याचं लागवडीचं अंतर असावं सहा बाय सहा मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावीत दोनशे अठ्ठ्याहत्तर झाडे. सातवं डाळिंब हे फळझाड, त्याच्या लागवडीचं अंतर असावं पाच बाय पाच मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावीत चारशे झाडे. आठवं सीताफळ, त्याचं लागवडीचं अंतर असावं पाच बाय पाच मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावेत चारशे झाडे. नववं बोर, त्याचं लागवडीचं अंतर असावं सात बाय सात मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावेत दोनशे चार झाडे. दहावं चिंच, जांभूळ, कवठ, फणस याचं अंतर असावं लागवडीचं दहा बाय दहा मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावेत शंभर झाडे. नंतर अकरावं केळी हे फळझाड, ठेंगणी, केळीची ठेंगणीची प्रकार आहे, त्याचं अंतर असावं एक पॉईंट आठ बाय एक पॉईंट आठ मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावेत तीन हजार शहाऐंशी झाडे. आणि बारावं फळझाड आहे केळी, पण त्याची उंच प्रकार, त्याचं अंतर असावं दोन पॉईंट एक बाय दोन पॉईंट एक आणि एका हेक्टरमध्ये बसावेत दोन हजार दोनशे अडुसष्ट झाडे.
तेरावं फळझाड आहे द्राक्षे. अणाबेशाही हा प्रकार द्राक्षातला, त्याचं अंतर असावं लागवडीचं तीन पॉईंट तीन बाय तीन पॉईंट तीन मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावेत नऊशे अठरा झाडे. त्यानंतर चौदावं द्राक्षे, पण थॉम्सन सीडलेस व इतर जाती द्राक्षातल्या, त्यांचं अंतर असावं साधारणतः दोन पॉईंट चार बाय एक पॉईंट आठ मीटर एवढं ठेवलं तर त्याच्यामध्ये बसावेत दोन हजार तीनशे पंधरा झाडे. आणि यामधलेच द्राक्षाची एक दुसऱ्या प्रकारामधली एक पॉईंट आठ बाय एक पॉईंट आठ मीटर अंतरावरती जर झाडं लावली तर त्यामध्ये बसावे तीन हजार शहाऐंशी झाडे. आणि पुढचं एक पॉईंट आठ बाय एक पॉईंट दोन या प्रकारामध्ये जर द्राक्षाची झाडं लावली तर त्यामध्ये बसावे एक पॉईंट आठ बाय एक पॉईंट दोन मीटरमध्ये जर झाडं लावली तर तिथं बसावे चार हजार सहाशे तीस झाडं प्रति हेक्टर. पंधरावा प्रकार फळझाडाचा पपई सोलो, यामध्ये अंतर असावं एक पॉईंट आठ बाय एक पॉईंट आठ मीटर आणि ह्यामध्ये बसावेत तीन हजार शहाऐंशी झाडं. आणि सोळावा प्रकार फळझाडाचा पपई मधल्या इतर जाती, त्यांचं अंतर असावं दोन पॉईंट चार बाय दोन पॉईंट चार ह्या अंतराप्रमाणे एका हेक्टरमध्ये एक हजार सातशे छत्तीस झाडं बसावीत. आणि सतरावं अननस जोड ओळीत लागवड. अननसाची जोड ओळीत लागवड करत असताना ते असं लावावं नव्वद बाय साठ बाय तीस सेंटीमीटर आणि याप्रमाणे त्याची एक हेक्टरमध्ये झाडं बसावीत शेहेचाळीस हजार तीनशे. आणि अठरावं पॅशन फ्रूट नावाचं फळ आहे, त्याचं लागवडीचं अंतर असावं तीन बाय एक पॉईंट आठ मीटर आणि त्याची झाडे बसावीत एक हेक्टरमध्ये एक हजार आठशे बावन्न. एकोणाविसावं फळ आहे आवळा, त्याचं लागवडीचं अंतर असावं पाच बाय पाच मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावे चारशे झाडे. आणि विसावं अंजीर, अंजिराची लागवड करावी पाच बाय तीन मीटर अंतरावर आणि एका हेक्टरमध्ये बसावीत सहाशे सहासष्ट झाडे. एकविसावं ॲव्होकॅडो, याचं लागवडीचं अंतर असावं सहा बाय सहा मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावेत दोन दोनशे अठ्ठ्याहत्तर झाडे. आणि बावीसावं नारळ, संकरित नारळ, त्याच्यामध्ये अंतर असावं सात साडेसात बाय साडेसात मीटर आणि एका हेक्टरमध्ये बसावे एकशे बहात्तर झाडे. आणि तेविसावं सुपारी, सुपारीचे वेगवेगळे प्रकार, त्यामध्ये जर दोन पॉईंट सात बाय दोन पॉईंट सात या अंतरावरती लागवड केली तर त्यानुसार बसावे एक हेक्टरमध्ये एक हजार तीनशे बहात्तर झाडे. आणि जर दोन पॉईंट सात बाय एक पॉईंट आठ याप्रमाणे सुपारीची लागवड केली मीटर अंतरावर, दोन पॉईंट सात बाय एक पॉईंट आठ मीटर अंतरावर, तर याप्रमाणे एका हेक्टरमध्ये दोन हजार अठ्ठावन्न झाडे बसावीत. आणि चोवीसावं दालचिनी, यामध्ये दालचिनीचं लागवडीचं अंतर असावं तीन बाय तीन मीटर. या अंतराप्रमाणे एका हेक्टरमध्ये एक हजार एकशे अकरा एवढी रोपं मावतात. आणि पंचवीसावं जायफळ, याची लागवड करावी नऊ बाय नऊ मीटर अंतरावर आणि ह्या अंतराप्रमाणे एक हेक्टरमध्ये बसतात एकशे तेवीस झाडं. सव्वीसावं तेल्या माड, ऑइल पाम, ज्याला तेल्या माड पण म्हणतात ऑइल पामला, त्याचं अंतर असावं लागवडीचं नऊ बाय नऊ मीटर आणि त्याची पण एका हेक्टरमध्ये बसतात एकशे तेवीस झाडे. सत्तावीसावं कोको, याचे अंतर असावं लागवडीचं तीन बाय तीन मीटर आणि याचे एक हेक्टरवर रोपं बसतात अकरा हजार एकशे अकरा. अठ्ठावीसावं कॉफी अरेबिका, याचं लागवडीचं अंतर असावं एक पॉईंट आठ बाय एक पॉईंट आठ मीटर आणि एक हेक्टरमध्ये बसतात तीन हजार शहाऐंशी झाडे. आणि एकोणतीसावं कॉफी रोबस्ट्रा रोबस्टा, याचं लागवडीचं अंतर असावं दोन पॉईंट चार बाय दोन पॉईंट चार मीटर आणि एक हेक्टरमध्ये बसतात एक हजार सातशे सव्वीस झाडे. अशा पद्धतीने काही फळांची आपण फळे बघितली आणि त्यांचं लागवडीचं अंतर बघितलं आणि एका हेक्टरमध्ये किती झाडांची संख्या असू शकते साधारणतः ते आपण अभ्यासातून मांडण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.